नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. आमदार जयंत पाटील ज्या गावात मतदानाचा हक्क बजावतात, ज्या गावात राजाराम बापू साखर कारखाना आहे, आमदार जयंत पाटील यांची सत्ता आहे, अशा साखराळे तालुका वाळवा येथे विविध विकास कामांचे प्रस्ताव मागणी करूनही ग्रामपंचायतीकडून ते दिले जात नसल्याने येथील संतप्त ग्रामस्थांनी आज महात्मा गांधी जयंती दिनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. जोपर्यंत प्रस्ताव दिले जात नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याची माहिती रयत विकास आघाडी व युवा शक्ती साखराळेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र आमदार जयंत पाटील यांना लोकशाहीचा विसर पडला असून विकासाला खोडा घालण्यात त्यांचा हातखंडा आहे, तो आता लोकशाही मार्गाने मोडून काढू असा इशारा उपोषण पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिलाय. साखराळे गावातील पानंद रस्ता, तांडा वस्ती व रुंदव वसाहत या ठिकाणी पंच्याण्णव पाच व पंच्याऐंशी पंधरा योजनेतून निधी मंजूर झालाय. तसेच क वर्ग तीर्थक्षेत्रमधून श्री भैरवनाथ मंदिर येथे भक्तनिवास बांधण्यासाठी डी पी डी सीमधून निधी मंजूर झालाय. त्यासाठी लागणारे मागणीपत्र व प्रस्ताव साखराळे ग्रामपंचायतीकडे प्रलंबित आहेत. पंचायत समिती, रयत विकास आघाडी व युवा शक्ती साखराळेच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे वारंवार मागणी करूनही ते प्रस्ताव द्यावेत, अन्यथा दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जयंती दिनी साखराळे ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला होता. प्रस्ताव दिले न गेल्याने रयत विकास आघाडी व युवा शक्तीच्या पदाधिकाऱ्यांनी आज आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. यावेळी बोलताना भाजपाचे तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील म्हणाले, गावातील विकास कामासाठी पालकमंत्री नामदार सुरेश खाडे, खासदार धैर्यशील माने व भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या माध्यमातून लाखो रुपयांचा उच्चांकी निधी गावाला प्राप्त झालाय. परंतु गावात आपलाच बोर्ड लागला पाहिजे, दुसऱ्या कोणाचा बोर्ड नाही लागला पाहिजे ही भूमिका ठेवून ग्रामपंचायतकडून सदर कामाचे प्रस्ताव दिले गेलेले नाहीत. त्यामुळे आज ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराविरोधात गांधी जयंती दिनी दिनानिमित्त आम्ही उपोषण सुरू केले.
आज या ठिकाणी साखराळे ग्रामपंचायत समोर आज आमरण उपोषणाची सुरुवात झालेली आहे. आज आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे. खरं तर गेल्या दोन तीन महिन्यापासून या साखराळे गावातील विविध विकास कामांच्यासाठी जवळपास शहात्तर लाख रुपयाचा निधी आदरणीय निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या माध्यमातून व पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून पानंद रस्त्यांसाठी जवळपास शहात्तर लाख रुपयाचा निधी, तसेच आपल्या विभागाचे खासदार आदरणीय धैर्यशील माने दादा व पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे खाडे यांच्या माध्यमातून डीपीडीसीतून क वर्ग तीर्थक्षेत्र विकास या योजनेअंतर्गत भैरवनाथ मंदिरासाठी दहा लाख रुपये असा एवढा उच्चांकी निधी या साखराळे गावासाठी मंजूर झालेला आहे.
परंतु या ठिकाणी फक्त आपलाच बोर्ड लागला पाहिजे, दुसऱ्या कोणाचा बोर्ड लागला नाही पाहिजे, ही भूमिका डोक्यात ठेवून गेल्या तीन महिन्यापासून या दोन्ही विकास कामांचे प्रस्ताव या ठिकाणी प्रलंबित आहेत. गेले तीन महिने झाले वारंवार मागणी करून चर्चेला जाऊन या ठिकाणी या निधींचे प्रस्ताव मिळावेत यासाठी आपण प्रयत्न करतोय. परंतु या ठिकाणी आत्ता असणारी सत्ताधारी मंडळी टेलवाटेलवीचे टेलवाटेलवी करत आहे. आज देतो, उद्या देतो, चर्चा करून देतो, मीटिंगला ठेवून देतो, परंतु या ठिकाणी आज अखेर प्रस्ताव मिळालेले नाहीत. म्हणून आज गांधी जयंती दोन ऑक्टोबर या दिवशी गांधी महात्मा गांधीजींच्या शांततेच्या याच्यानुसार आपण या ठिकाणी आज आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. आज उपोषण सुरुवात झालेली आहे आणि जसं आमचे भाऊ, बापू, दादा यांनी सांगितलं, तसेच भाऊनी सांगितलं की जोपर्यंत या ठिकाणी प्रस्ताव मिळत नाहीत तोपर्यंत आमचा जीव गेला तरी बेहतर, परंतु आम्ही या ठिकाणी उठणार नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे. या गावामध्ये जो मनमारी एक शाही कारभार चाललेला आहे याच्यासाठी आपण आम्ही सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की आपण याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. या ठिकाणी गावामध्ये अचानकरित्या पाणीपट्टी वाढवली जाते, या त्याच्यावरती कोण बोलायला तयार नाही, त्याच्यावरती कोण उत्तर हे कर उत्तर द्यायला तयार नाही. या ठिकाणी या गावामध्ये रोगराई पसरली, बिबट्याचा वावर झाला, आम्ही निवेदन दिली, त्याच्यावर यांनी काही कारवाई केली नाही. या ठिकाणी शेजारी साखर कारखाना आहे, या साखर कारखान्याचा बग्यास असू दे, राख असू दे, सांडपाणी असू दे, या ठिकाणी येतंय, त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही. या ठिकाणी नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. आमचे दातसा बाबा यांचे सात आठ एकर शेती या कारखान्याच्या सांडपाण्यामुळे त्याचं नुकसान होतंय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या गावामध्ये जर पाणंद रस्त्यासारख्या विकास कामासाठी निधी येत असेल किंवा इतर कामासाठी निधी येत असेल तर तो अडवायचा, गावातल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात टाकायचं. या ठिकाणी कारखाना, सुतगिरणी, सॉल्वेक्स, दूध संघ यांचं कर घ्यायचं नाही, पण गावातल्या कोणी एक वर्षाचा कर भरला नाही की त्याचे लगेच घर पाण्याचं कनेक्शन तोडायचं. हे सगळा जो एकशाहीचा कारभार चाललेला आहे, या कारभाराला विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलो. आणि जर हे मागण्या मान्य करणार नसतील, हे जर रडीचा डाव खेळत असतील तर आम्हाला या ठिकाणी आमची संघर्षाची तयार आहे आणि इथून पुढे गावातल्या प्रत्येक नागरिकासाठी संघर्ष करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आणि इथून पुढे आजपर्यंत आम्ही शांततेने घेतलं होतं, इथून पुढे आता आम्ही संघर्षाची तयारी केली, त्यांनी संघर्षाची तयारी करावी ही आमची या ठिकाणी हे आहे.
यावेळी ॲडव्होकेट पोपट पवार, दादासो पाटील, धनाजी पाटील, अमित निकम पाटील, अमित चव्हाण, वैभव साळुंखे, गणेश बाबर यांच्यासह रयत विकास आघाडी व युवा शक्तीचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधून आंदोलकांशी चर्चा केली. तसेच भाजपाचे तालुकाध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर मंडळ अध्यक्ष अशोक खोत, ॲडव्होकेट उमेश कोळेकर, शिवसेनेचे सागर मलगुंडे यांनी आंदोलन स्थळी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दिला.
साखराळे ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात साखराळे गावातील आम्ही सर्व नागरिक उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमरण आमरण उपोषण आम्ही करणार आहे, कारण शासनाच्या आदेशानुसार या गावामध्ये शहात्तर लाखाचा निधी पंच्याऐंशी पंधरा आणि पंच्याण्णव पाच या माध्यमातून मिळालेला आहे पाणंद रस्ते विकासासाठी. परंतु या गावातील सत्ताधारी मंडळी आहे, या मंडळींना सत्तेची एवढी गमेंड आहे की त्यांनी वारंवार आम्ही दोन अडीच तीन महिने झालं त्या या सर्व प्रस्तावांची मागणी करतोय. त्याच्यामध्ये तीर्थक्षेत्र विकासमधून सुद्धा आम्हाला दहा लाखाचा निधी मंजूर केलेला आहे. या सर्व निधीसाठी निधीचा प्रस्ताव द्या म्हणून आम्ही वारंवार मागणी विनंती करून सुद्धा, अर्ज करून सुद्धा आम्हाला ते प्रस्ताव आज अखेर मिळालेले नाहीत. त्यामुळे आम्ही नोटीस देऊन या ठिकाणी आम्ही जे सर्व प्रमुख मंडळी आहे, आमचे प्रमुख नेते आहेत वकील बापू, धनाजी पाटील, मी स्वतः दत्तात्रय पाटील सर आणि सर्व गावातील जे सामाजिक कामामध्ये अगदी असताना सर्व तरुण मुलं आहेत, आमचे दादासाहेब भाऊ आहेत, आम्ही सर्वांनी या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत आम्हाला ते प्रस्ताव मिळणार नाहीत तोपर्यंत आमचा जीव गेला तर चालेल या गावासाठी, परंतु आम्ही यातून माघार घेणार नाही.
यावेळी बोलताना अशोक पाटील म्हणाले, साखराळे गावामध्ये जो ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार सुरू आहे त्या विरोधात आवाज उठवण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतलाय. विकासाला खोडा घालणाऱ्या नेतृत्वाचा खरा चेहरा गावालाच नव्हे तर तालुक्याला माहिती आहे. भविष्यात ही वृत्ती मुळापासून काढण्यासाठी स्वाभिमानाने जनता पुढे येईल. Laxman Patil, seven star news, Islampur.